नमस्कार, मी ॲडव्होकेट केशव माधवराव खांडेकर, चाकूर वकील संघाचा मी माजी अध्यक्ष आहे. आज चाकूर वकील संघांना भेट देण्यासाठी गणेशदादा हाके आलेले आहेत. आमचा चाकूर वकील संघ हा सर्वपक्षीय जरी असला, आम्ही कार्यकर्ते अनेक पक्षामधले सर्व कार्यकर्ते वकील म्हणून काम करतात, परंतु सध्याची जी काही रणधुमाळी चालू आहे त्याच्यामध्ये आम्ही सर्वांच्या वतीने वकील संघ म्हणून नाही, पण प्रत्येक सदस्य म्हणून जो कुणी व्यक्ती सर्वसामान्यांच्या कामाला पडेल अशा उमेदवाराला साथ द्यायचं आम्ही ठरवले. आणि सर्वसामान्य जनतेमधून दादांचा वाढता पाठिंबा, दादांची काम करण्याची पद्धत, दादा एक सुशिक्षित उमेदवार आहेत आणि भविष्यामध्ये दादाच्या हातून चांगले काम घडावं आणि मंत्रालयामध्ये दादांनी काम केलेलं असल्यामुळं जी काम करण्यासाठी जी काही माहिती पाहिजे ती माहिती दादाकडे आहे. या संदर्भानं आम्ही बरेचसे वकील मंडळी दादाच्या पाठीमागे राहू असं आश्वासन मी या ठिकाणी वकील संघाच्या वतीने देतो.